Ambernathमध्ये रस्त्यात असलेल्या विजेच्या खांबाला रिक्षा धडकल्यानं अरीफ शेख या रिक्षाचालकाचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूला एमएमआरडीए, महावितरण आणि Ambernath नगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप करत या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेचे विभागाध्यक्ष विशाल गायकवाड यांनी केली आहे. Ambernath पश्चिमेतून जाणाऱ्या कल्याण badlapur राज्य महामार्गावर अनेक ठिकाणी विजेचे खांब रस्त्याच्या मधोमध आहेत. हे खांब रस्त्याच्या कडेला स्थलांतरित करणं गरजेचं असतानाही अनेक वर्षांपासून त्याकडे एमएमआरडीए, महावितरण आणि Ambernath पालिकेने दुर्लक्ष केल्याचा आरोप मनसेचे विशाल गायकवाड यांनी केला आहे. या खांबांना धडकून आजवर अनेक अपघात झाले असून त्यात काही जण गंभीर झालेत तर काहींचा मृत्यूही झालाय. काही दिवसांपूर्वीच Ambernath पश्चिमेच्या मेटलनगर परिसरात राहणाऱ्या अरीफ शेख या रिक्षाचालकाचा याच खांबाला धडकून अपघात झाला होता आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. यानंतर पुन्हा एकदा रस्त्यातले हे खांब काढण्याच्या मागणीनं जोर धरला असून दुसरीकडे अनेक वर्षांपासून या खांबांकडे दुर्लक्ष करणारे एमएमआरडीए, महावितरण आणि Ambernath नगरपालिकेचे अधिकारी हे देखील अरीफ शेख तसेच आजवर मृत्यू झालेल्यांच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचा आरोप मनसेचे विभागाध्यक्ष विशाल गायकवाड यांनी केलाय. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी Ambernathचे तहसीलदार आणि Ambernath पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांची भेट घेत केली आहे. याबाबत उपोषणाला बसणार असल्याचाही इशारा त्यांनी दिलाय.
जो आपला कल्याण badlapur जो हायवे महामार्ग, त्यावर जे पोल लावले आहेत, लाईट विजेचे जे पोल आहेत, त्याला आत्ता मध्यंतरी एक हप्त्या अगोदर एक रिक्षाचा अपघात झाला होता. आरिफ शेख त्या रिक्षा चालकाचं नाव आहे, तो मृत्युमुखी पडला त्याच्यामध्ये. तर ते पोल का नाही हटवले गेले अजून, त्या संदर्भात आपण एक लेटर दिलेलं आहे आणि जे अधिकारी ह्याच्यामध्ये जे आहेत त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आपण एक लेटर दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आपण तहसीलदारांना. आज 5 ते 7 वर्ष झालं रस्ता बनून, तरी पण अजून ते पोल हटवले नाही. याच्या अगोदरही अनेक अपघात झाले तिथे. तर ह्याला दोषी कोणाला पकडणार आपण? आपण अधिकाऱ्यांनाच पकडणार, कारण की त्यांनी हे जे काढण्यासाठी एवढी दिरंगाई केली पोल, जर यांनी वेळेतच जर काढले असते तर हे अपघात टळले असते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.